नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी जमा होणार आहे व याबद्दलची माहिती राज्याचे कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर मित्रांनो, महासंवाद माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत ही बातमी देण्यात आलेली आहे. तर नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी निधी वितरणास मान्यता, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची बातमी. राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी 2000 रुपये जमा. तर मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री मुंडे यांनी राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णयसुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. आपण आपल्या चॅनलवर याबद्दलचा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, तर तो पाहून घ्या. तर या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात असल्याचे यावेळी जे आहे तर त्यांनी आपल्या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, 28 फेब्रुवारीला PM किसानचा हप्ता जो आहे तर तो येणार आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आले आहे की फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी हा हप्ता जमा करण्यात येणार असल्याची माहिती यामध्ये दिलेली आहे. तर 28 फेब्रुवारी रोजी हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल अशी आशा करतो व या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.